जय जय राम कृष्ण हरी। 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 जय जय राम।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय। नाम साराचे ही सार, शरणागत यमकिंकर। नाम उत्तमा उत्तम, वाचे बोला पुरुषोत्तम। नाम जपता चंद्रमौळी, नामे तरला वाल्या कोळी। नाम उत्तमा उत्तम, वाचे बोला पुरुषोत्तम। तुका म्हणे वर्णू काय, तारक विठोबाचे पाय। नाम उत्तमा उत्तम, वाचे बोला पुरुषोत्तम। प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग. आणि नाम कोणतं घ्यावं, का घ्यावं ह्याचं वर्णन करणारा हा अभंग आहे. तुकोबाराय म्हणतात नाम हे साराचं सार आहे. जसं माऊली सांगतात की त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. म्हणजे हे भगवंताचं नाम हे सारासार आहे. आणि म्हणून जो ह्या भगवंताचं नामचिंतन करतो, यमाचे किंकर त्या नामधारकाला शरण येतात, असं तुकोबाराय इथे म्हणतात. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की त्या भगवंताचं नाम वाचेने घ्या, बोला, मनात घेऊ नका. ते बोलणं गरजेचं आहे, ते बाहेर वैखरीने घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून ते म्हणतात की जे उत्तम नाव आहे, उत्तमा उत्तम, ते वाचेने बोला पुरुषोत्तम. त्या भगवंताचं नाम बोला, कारण बोलल्याने काय होईल, बोलल्याने की जो बोलतो त्याला सुद्धा ते पुण्य प्राप्त होतं आणि जो ऐकतो त्याला सुद्धा पुण्य प्राप्त होतं। आणि म्हणून नाम जपता चंद्रमौळी, काय म्हटलंय, नाम जपता चंद्रमौळी नामे तरला वाल्या कोळी। आता नामे नाम जपता चंद्रमौळी, ज्या वेळेस समुद्र आपलं मंथन झालं त्यावेळेला जेव्हा भगवान शंकराने विष प्राशन केलं आणि त्याचा दाह शांत करण्यासाठी भगवान शंकराने वेगवेगळे उपाय केले, पण ज्या वेळेला शेवटी प्रभू शिवशंकरांनी त्या भगवंताचं नाम कंठी धरलं त्यावेळेला तो दाह शांत झाला। म्हणून म्हटलेलं आहे की नाम जपता चंद्रमौळी आणि नामे तरला वाल्या कोळी। त्या भगवंताच्या नामाने वाल्या कोळ्याचा आपल्याला माहीत आहे की वाल्मिकी ऋषी झाले की त्या एका नामाने प्रभू रामचंद्राच्या राम नामाने काय केलं तर त्या भगवंताच्या आधी केले रामायण रामा आधी। आणि म्हणून तुकोबाराय म्हणाले की काय वर्णन करू, म्हणजे काय करावं ह्या वर त्याचं वर्णन। तुका म्हणे काय वर्णू, त्या नामाचं आणखीन किती वर्णन करणार, कारण त्या भग त्या भगवंताचे जे पाय आहे ते तारक आहे, तारक विठोबाचे पाय, त्या विठोबाचं नाम हे तारक आहे। विश्वगुरु संत निवृत्तीनाथ महाराज तेच म्हणतात की जनासी तारक विठ्ठलची एक, केलासे विवेक सनकादिक। की हा तुम्ही आम्ही नाही तर हा सनकादिकांचं ज्ञान, सनकादिकांचा विचार आहे। काय तारक आहे तर त्या विठोबाचे नाम। आणि म्हणून सतत त्या भगवंताचं नामस्मरण करणं गरजेचं आहे। आणि तारक तेच आहे, दुसरं काही नाही. हे भवसागर तारून जाण्यासाठी भग त्या भगवंताचं नामच एक तारक आहे आणि साधं आहे आणि सोपं आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की।